नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण शनिदोषाचे लक्षणे किंवा शनी उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जेव्हा कुंडलीत शनीची स्थिती वाईट असते तेव्हा व्यक्ती सतत त्रस्त राहते. ती व्यक्ती नेहमी कोणत्या ना कोणत्या गोष्टीबद्दल चिंतेत असते. शनीचे अशुभ स्थितीमुळे माणसाला नेहमी राग येतो, त्या माणसाची चिडचिड होते, त्याला कोणतेही काम करावेसे वाटत नाही, सारखा आळस येतो, नेहमी त्याला उदास उदास असे वाटत असते. किंवा शनी दोष असल्यामुळे व्यक्तीला आयुष्यात कधीही यश मिळत नाही, त्यांची तब्येत सतत खराब होत राहते. ज्या लोकांना खूप त्रास होतो, काही लोकांना एवढा त्रास होतो शनिदेवाचा की ते अतिशय त्यांना कठीण प्रसंगातून जावे लागते. आणि शनिदेवाची आपल्यावर वाईट नजर टाळण्यासाठी आपण त्याच्यातील काही उपाय पाहणार आहे. जर एखाद्या व्यक्तीला शनिदेवाला प्रसन्न करायचे असेल तर त्यासाठी त्यांना शनिवारी उपवास करावा आणि सकाळ संध्याकाळ हनुमानजीचीही पूजा करावी. तसेच त्यांनी सिंदूर अर्पण करावे. हा उपाय केल्याने कुंडलीत शनीचा वाईट प्रभाव हळूहळू कमी होतात. शनिदेवाची प्रतिमा दृष्टी टाळण्यासाठी शनिवारी ब्रह्ममुहूर्तावर हनुमान चालिसाचेही पठण करावे किंवा हनुमान स्तोत्राचे पठण करावे. एका भांड्यात पाणी, दूध आणि साखर टाकून हे वटवृक्षाला अर्पण करावेत. ह्या उपाय केल्यानेही तुम्हाला शनिदेवाच्या कृपा मिळते. भगवान शनी हे कर्म भावनेचे स्वामी मानले जातात. जर तुम्हाला शनिदेवाला प्रसन्न करायचे असेल किंवा त्यांचे वाईट नजर टाळायची असेल तर सर्वात सोपा उपाय म्हणजे चांगले कर्म करणे, जास्तीत जास्त लोकांना मदत करणे, आंधळ्या पांगळ्या लोकांना मदत करणे किंवा मंदिराबाहेर आंधळे पांगळे लोक बसलेले असतात त्यांना दानधर्म करणे किंवा काळी कपडे देणे, काळे उडदाची डाळ देणे किंवा लोखंड देणे किंवा अन्नदान करणे किंवा बुंदीचे लाडूही दिले जातात.
कोणालाही कोणाबद्दलही वाईट बोलू नका आणि त्यांनाही रागवू नका. जर तुम्ही तुमच्या सवयीमध्ये या सर्व गोष्टीचा समावेश केला तर तुम्हाला शनीचा वाईट प्रभावापासून वाईट प्रभाव सामोरे जावा लागणार नाही. शनिवारी करायचे उपाय. शनिवारी कणिक, काळे तीळ आणि साखर यांचे मिश्रण तयार करून मुंग्यांना खाऊ घालावे किंवा पिंपळ झाडाखाली हे मिश्रण नेऊन ठेवावे. शनिवारी सूर्यास्ताच्या वेळी काळ्या घोड्याची नाल किंवा बोटीचा खिळ्याची अंगठी बनवून आपल्या ती मधल्या बोटात घालावी. शनिदेवाच्या नावाचा जप करावा. गोरगरिबांना किंवा मंदिराबाहेर आंधळ्या पांगळ्या लोकांना काळी कपडे, लोखंडाची भांडी, काळे तीळ, घोंगडे, उडीद, काळ्या उडीद या वस्तूचे दान करावेत किंवा माकडांना गूळ आणि हरभरा खायला द्यावे. प्रत्येक शनिवारी हनुमान मारुती स्तोत्राचे पठण करावे किंवा हनुमान भाऊक स्तोत्राचे पठण केले तरी आपल्याला शरीरासंबंधीचे जे आजार असतात त्या आजारापासून आपल्याला मुक्ती मिळते. हे स्तोत्र आपल्याला गुगलवर भेटून जाईल. शनिदेवाला निळ्या रंगाचे फूल अर्पण करावेत किंवा मारुतीला 11 रुईच्या पानाची माळ घालावी किंवा 11 काळे उडीद ठेवावी किंवा त्यांना हनुमानजींना बुंदीचा लाडूही प्रसाद म्हणून ठेवावा. शनिवारी एका भांड्यात तेल घेऊन त्यात तुमचा चेहरा पाहावा. नंतर ते तेल एखाद्या व्यक्तीला किंवा गोरगरिबांना हे दान करावे. शनिवारी पिंपळीच्या झाडाला जल अर्पण करून त्याखालील दिवा लावावा. शनिवारी तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन शिवलिंगाला अर्पण करावेत. किंवा हनुमानाच्या मंदिरात जाऊन हनुमानाला चमेलीचा तेलाचा दिवा चारमुखी किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा चारमुखी लावावा. शनिवारी किंवा अमावस्याला मारुतीचा मान सन्मान किंवा शनिदेवाचा मान सन्मान करावे. सिंदूर आणि चमेली बजरंगबलीला आणि सिंदूर आणि चमेली तेल अर्पण करावे. अशा एवढेच नाही तर या दिवशी हनुमान चालिसाचे ही पठण केले जाते. पिंपळीलाही जल अर्पण करावे. त्याची पिंपळीची पूजा करावी. एवढेच नाही तर पिंपळीच्या झाडाचे 7 वेळा प्रदक्षिणा करावी. या दिवशी गोरगरीब व्यक्तींना अन्नदान करावे. त्यामुळे आपल्यावर शनिदेव प्रसन्न होतात. जर शनिवारी शनी मंदिरात शनिदेवाला तेल आणि काळे तीळ अर्पण करावे. या दिवशी शनिवारी तेल दान करणे हे अतिशय उत्तम मानले जाते. शनिवारी सूर्यास्ताच्या नंतर निर्जन ठिकाणी असलेल्या पिंपळीच्या झाडाखाली दिवा लावा. जवळ पिंपळीचे झाड नसेल तर मंदिरातही दिवा लावावा. यामुळे पैशाच्या संबंधित काही समस्या असतील ते सुटतात.